सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया. आज आपण खूपच चविष्ट, तिखट, आंबट आणि अगदी खास अशी ambadi cha pulav बनवणार आहोत. अंबाडीमुळे या भाताला अप्रतिम आंबटपणा आणि छान फ्लेवर येतो. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला पुलाव बनवण्यासाठी गॅसवरती कढई किंवा पॅन ठेवायचा आहे. आता या पॅनमध्ये सहा चमचे तूप घालायचं आहे. तूप जर नसेल तर इथे आपण तेलाचा सुद्धा वापर करू शकतो. तूप हे गरम झाल्यावर यामध्ये दोन इंच दालचिनी, दोन वेलची, चार लवंग आणि तमालपत्र घालायचं आहे आणि दहा सेकंदापर्यंत हे परतून घेऊ. खडे मसाले इथे लाईट असं परतून घेतल्यानंतर यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने, पाव वाटीपर्यंत बारीक चिरलेला कांदा, तीन ते चार हिरवी मिरची घालायचं आहे. माझ्याकडे हिरवी मिरची नसल्यामुळे यामध्ये मी लाल मिरच्या घातली आहे. आता इथे कांद्याला सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथे अशा प्रकारे परतून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा आले लसणाचा पेस्ट घालायचा आहे आणि परत एका मिनिटापर्यंत हे परतून घेऊ. हे पुलाव बनवताना इथे कांदा आणि आले लसणाचा पेस्टला तुपामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे, त्यामुळे पुलावला खूप छान असं चव येणार. तर अशा प्रकारे परतून घेतल्यानंतर यामध्ये स्वच्छ असं धुवून शंभर ग्रामपर्यंत आंबाडीचे पाने घालायचं आहे. इथे आंबाडीला बारीक चिरूनसुद्धा यामध्ये घालू शकतो. आता हे मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. इथे आपल्याला गॅसची आच हे मध्यम ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत हे परतवून घेऊ. तर इथे आपण बघू शकतो अंबाडी हे तुपामध्ये चांगल्या प्रकारे शिजली गेली आहे, मऊ असं तयार झाली आहे. तर अशा प्रकारे तयार झाल्यानंतर यामध्ये एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घालून हे मिक्स करायचं आहे. सगळे मसाले यामध्ये घातल्यानंतर गॅसची आच कमी करायचा आहे, जेणेकरून हे मसाले करपणार नाही आणि एका मिनिटापर्यंत हे परतून घेऊ. मसाले इथे छान असं परतून घेतले आहे. मसाल्यावरती तूप देखील सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये एक तास आधी भिजवलेले बासमती तांदूळ यामध्ये घालत आहे. दोनशे पन्नास एम एलची ही वाटी आहे आणि याच वाटीने मोजून एक वाटीपर्यंत बासमती तांदूळ हे भिजवून घेतली होती. तांदूळ यामध्ये घातल्यानंतर हलक्या हाताने हे आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून तांदूळ हे तुटणार नाही. तांदूळ यामध्ये घातल्यानंतर लगेच पाणी घालू नये, थोडा वेळ तांदूळला हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे, त्यामुळे पुलाव हे एकदम मोकळा बनून तयार होणार. तांदूळ एक ते दोन मिनिटापर्यंत हलक्या हाताने परतून घेतल्यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर इथे एक वाटी बासमती तांदूळसाठी यामध्ये दोन वाटीपर्यंत गरम पाणी घालायचं आहे. तर इथे आपल्याला कोमट पाणी नाही तर गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. पाणी यामध्ये घातल्यानंतर हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ झालं आहे की नाही ते सुद्धा एकदा बघून घेऊ.
आता यावरती झाकण ठेवून गॅसची आच पूर्ण कमी करायचा आहे आणि दहा ते बारा मिनिटापर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. इथे एकदा भातावर उकळी आली की लगेच झाकण काढून घ्यायचं आहे. चमच्याने चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ आणि परत यावरती झाकण लावून शिजवून घेणार आहोत. कमीत कमी दहा ते बारा मिनिटापर्यंत कमी गॅसवरती झाकण लावून आपण हे शिजवून घेणार आहोत. तर जवळपास बारा मिनिटांनंतर एकदम मस्त सुगंधी, खट्टा तिखट आणि छान वाफाळणारा ambadi cha pulav तयार आहे. तर तयार झालेला हे पुलाव दही, रायता किंवा लोणच्यासोबत अप्रतिम लागतो. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुमचा अनुभव मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.